छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात जे आहे तर आंदोलन सुरू आहे. कारखान्यादारांकडून शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल निघत नाही, यामुळे आंदोलन सुरू आहे. कशासाठी आंदोलन सुरू आहे, काय म्हणणं आहे?
आज खऱ्या अर्थानं कारखानदारांनी 7-7 महिने शेतकऱ्याचे पेमेंट दिले नाहीत. आज शेतकरी आर्थिक संकटात आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर आज पीक भरणं, बी भरण्यासाठी पैसे नाहीत, खतासाठी पैसे नाही, मुलाच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत, परंतु आज कारखानदार नुसतं शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करत आहे. ज्या कारखान्यासाठी, ज्या शेतकऱ्यांसाठी प्रशासन नेमलंय ते प्रशासन सुद्धा शेतकऱ्याची नुसती शेतकऱ्याकडे बघायची भूमिका घेत आहे. आमचं एकच म्हणणं आहे, 7 महिने उलटून गेलेत, 15 दिवसाचा कायदा असताना सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही, मग प्रशासन करताय काय? आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय इथून उठणार नाही. आज आमरण उपोषण आहे. आज आंदोलनाची दिशा आमरण उपोषणापासून चालू होते. याची दिशा उद्या दिशा बदलून ही स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल आणि त्याच्यामध्ये होणारे विपरीत परिणाम हे कारखानदार आणि प्रशासनाला भोगावे लागतील, हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी प्रादेशिक साखर सहसंचालक साखर कारखान्याचा विभागीय ऑफिस आहे आणि याच ठिकाणी हे शेतकरी मोठ्या प्रमाणात जे आहे तर आंदोलन करत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने हे आंदोलन सुरू आहे. सोबत अनेक शेतकरी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ऊस जेव्हा शेतात आपण कारखान्यावर टाकतो त्यानंतर 15 दिवसात ते त्याचं बिल जे आहे तर निघायला पाहिजे, मात्र बिल निघत नाहीये. अनेक कारखान्याच्या ठिकाणी जे आहे तर आपल्याला चकरा मारावं लागत आहे, मात्र तरीही कारखानदार बिल देत नाहीये. त्यामुळे शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी इथे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात आणि आजपासून या ठिकाणी आंदोलन सुरू झालं आहे. आज दिवसभर या ठिकाणी थांबणार आहे, अन्यथा उद्यापासून या ठिकाणी जी आंदोलनाची भूमिका आहे ती आक्रमकपणे असेल असं यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.